नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर. कसे आहात तुम्ही सर्व? आज मी तुम्हाला पुन्हा एकदा शॉर्ट मंगळसूत्राचे काही कलेक्शन्स दाखवते. बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि हां, आज आपला लकी ड्रॉचं पण एक विनर, मंगळसूत्राचं विनर एक लकी ड्रॉ पण मी काढणार आहे. तर माझा व्हिडिओला पूर्ण बघा, ठीक आहे. हे पहा, ह्या मंगळसूत्रापासून मी सुरुवात करते. हे पहा, याच्यासोबत इयरिंग्स पण आहेत. हे पहा, याच्यासोबत इयरिंग्स पण आहेत. सेम असेच इयरिंग्स येतील. हे पहा, ह्यासोबत इयरिंग्स पण असणार आहेत. हे बघा, हे पहा, इयरिंग्स पण येणार ह्यासोबत. हे बघा, हे 18 इंचमध्ये आहे. ह्यामध्ये तुम्हाला लॉंग 36 इंच, 30 इंच, 20 इंच ह्या इंचेसप्रमाणे तुम्हाला ही सर मिळेल. सर अशीच असणार आहे दोन लाईनमध्ये, फक्त इंचेसचा फरक असणार आहे. तुम्हाला जर 30 इंच हवी असेल तर 30 इंच मिळेल, 36 इंच हवी असेल तर 36 इंच मिळेल, 36 इंच. आणि 20 इंच हवी असेल तर 20 इंचमध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे. हे पहा, इंचेसवरती आहे. तुम्हाला लॉंग शॉर्ट जसं हवं असेल तसं तुम्हाला मिळेल. हे पहा, प्रीमियम क्वालिटीचे पेंडंट आहेत. मी तुम्हाला पेंडंट जे आहे ते बॅक कॅमेरामध्ये दाखवते. हे बघा, पेंडंटची क्वालिटी बघा. पेंडंट आणि इयरिंग्स सुंदर आहेत ना. हे पहा, पेंडंटची क्वालिटी गोल्डनमध्ये 30-36 इंचमध्ये अवेलेबल आहे. 18 इंच, 20 इंच जसे तुम्हाला हवे असेल. हे पहा, हे पण एक पेंडंट आहे. हे पण एक पेंडंट आहे विथ इयरिंग्स. छान असे घुंगरू आहेत खाली पेंडंट आणि इयरिंग्सला, बघू शकता. हे पहा, हे पण छान असं पेंडंट आहे, पाहू शकता. आणि ह्यामध्ये सायझेस येणार, अलग अलग साईज येणार. 18 इंचमध्ये येणार, 20 इंचमध्ये येणार, 36मध्ये येणार आणि 30मध्ये येणार. तुम्हाला जी साईज हवी असेल त्या साईजमध्ये हे पेंडंट तुम्हाला लावून मिळेल. इयरिंग सहित येणार. हे पहा, इयरिंग सहित येणार. हे पहा, आहे ना छान कलेक्शन्स. हे पहा, इयरिंग सहित येणार. 30 इंच, 36 इंच. जर तुम्हाला लॉंग हवं असेल, सिम्पल एक वेअर, बस एक मंगळसूत्र घातलं की छान दिसते. बस सिम्पलमध्ये खूप सुंदर आणि सोवर. ड्रेसवरती वेअर करू शकता, साडीवरती, प्लेन साडीवरती पण तुम्ही वेअर करून बघू शकता, खूप छान आहे. हे पहा, 30-36 इंचमध्ये.
आता मी तुम्हाला सिंगल लाईनमध्ये 18 इंचमध्ये दाखवते. बघा, ही सिंगल लाईन, सिंगल लाईनमध्ये एकदम सिम्पल, जस्ट 2 वाटी. हे पहा, 2 वाटी बघा किती सुंदर आहे. सिम्पल 2 वाटीचे मंगळसूत्र तुम्ही ड्रेसवरती, कुर्तीजवरती, जीन्सवरती वेअर करू शकता. एकदम ट्रेडिशनल आहे, एकदम ट्रेडिशनल. शिंपलीसारखी वाटी आहे याची, एकदम छोटीशी नाजूक अशी. ही पहा, जसं शिंपली कशी असते शेल, त्याच्यासारखीच याची वाटी आहे. हे पहा, सिंगल लाईनमध्ये, डबल लाईन पाहिजे तर डबल लाईनमध्येही मिळेल. हे सिंगल लाईनमध्ये आहे. हे पहा, मंगळसूत्राची तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या असे छान छान डिझाईन्स पाहण्यासाठी. हे पहा, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे पहा, वाटी बघा किती छान आहे ते. सिंगल लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे, खूप सुंदर. अजून एक मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते, ते पण तुम्हाला नक्कीच आवडेल. हे पहा, पेंडंट आहे. हे पहा, फक्त पेंडंट आहे आणि 2 लाईनची सर आहे. 18 इंच. ही पण तुम्हाला 18 इंच, 30 इंच, 36 इंचमध्ये मिळेल. जर तुम्हाला 30 इंच पाहिजे असेल तर तुम्हाला 30 इंच मिळेल. जर तुम्हाला 20 इंच, 20 इंच, 24 इंचमध्ये पण माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, 18 इंचमध्ये डबल लाईन, 30 इंच, 36 इंचमध्ये अवेलेबल आहे. ह्यामध्ये पेंडंटमध्ये माझ्याकडे बरेचसे वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत माझ्याकडे. हे पेंडंट तुम्ही बघा किती छान आहे, असे गोल्डन अगदी सोन्यासारखे दिसते. हे पहा, पेंडंटमध्ये माझ्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हे पहा, वेगवेगळे पेंडंटचे पॅटर्न्स आहेत. हे पहा, हे बघा. आणि अजून एक दाखवते. हे बघा, अलग अलग पेंडंटचे डिझाईन्स आहेत. हे पहा, चारी पण डिझाईन्स अलग आहेत. हे पहा, आहे ना छान. हे पहा, चारी पण डिझाईन्स अलग आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा बॅक कॅमेराने दाखवते, कारण बॅक कॅमेराने अजून छान आणि उठून असे दिसते.
हे बघा, पेंडंट बघा, प्रीमियम क्वालिटीचे पेंडंट आहेत. लवकर याचे कलर निघत नाही जोपर्यंत आपण पाणीचा वापर नाही करत. हे पहा, अलग अलग डिझाईन्स आहेत. फक्त पाणी आणि परफ्यूमपासून लांब ठेवायचे, कलर लवकर निघत नाही. हे पहा, हे बघा, जेवढे पण शॉर्टमध्ये मंगळसूत्र माझ्याकडे आहेत ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्हाला यापैकी जे काही पसंत असेल मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब मी ह्यासाठी करायला सांगत आहे कारण की मी ज्या ज्या वेळेस व्हिडिओ टाकेन तर तो त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला सगळ्यात पहिले ते बघायला मिळतील. बाकी याच्या मागे माझा असा काही उद्देश नाही. माझी ज्वेलरी कमी दरामध्ये तुमच्यापर्यंत पोचावी हीच माझी इच्छा आहे की माझी जी ज्वेलरी आहे जे कमी भावामध्ये माझ्या कस्टमरपर्यंत पोचावी तीच माझी इच्छा आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्की माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज जो आहे तो लकी ड्रॉचा आपला जो लकी ड्रॉ आज मी जो काढणार आहे त्याचं मी तुम्हाला सांगणार की आजच्या लकी ड्रॉचे कोण विनर असणार आहे ते आणि त्याला मंगळसूत्र गिफ्ट असणार आहे. तर आता आपण लकी ड्रॉ काढायला घेऊया. आणि thank you so much ज्यांनी कोणी कमेंट केली आहे त्यांच्यासाठी, जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना thank you, thank you so much. आणि ज्यांनी कमेंट केली, ज्यांनी सबस्क्राईब केले चॅनलला, लाईक केले त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद मनापासून Shravani Collectionsचे. आता वेळ आहे लकी ड्रॉची. ह्या महिन्याचा आपला हा पहिला लकी ड्रॉ आहे. महिन्यातून 2 वेळा लकी ड्रॉ काढले जाणार 15-15 दिवसांनी. एक तर आहे 15 तारीख आणि दुसरी आहे 31-30 तारखेला. तर आजचा आपला ह्या महिन्याचा पहिला लकी ड्रॉ बघू कोण लकी विनर आहे ते. चला तर मग आता आपण स्पिन करूया. निकिता जाधव. निकिता जाधव ही आपले विनर आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स निकिता. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, ठीक आहे. आणि तुम्ही तुमचा ॲड्रेस आणि शिपिंग चार्जेस पे करावे लागतील, मग तुम्हाला तुमचे जे गिफ्ट आहे ते तुम्हाला मिळून जातील. कॉंग्रॅच्युलेशन्स निकिता जाधव पुन्हा एकदा. आणि असेच चॅनलला छान छान कमेंट करत राहा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या फ्रेंड्समध्ये आणि छान छान गिफ्टही मिळवा. तर thank you so much सर्वांना. बाय, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.